सर्वांना शिवशरणार्थ नमस्ते. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस व एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कुरियन शेट्टी कोष्टी समाज पंढरपूर यांच्या सहकार्याने आपला जो वधूवर व व्यापारी महामेळावा संपन्न होतोय, त्या संदर्भात आपण मागच्या व्हिडिओमध्ये वधूवर मेळाव्याच्या संदर्भात आपण माहिती देण्याचा आपल्याला प्रयत्न केला. आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक्झॅक्टली व्यापारी मेळाव्याची संकल्पना काय आहे हे थोडंसं विस्तृत पद्धतीनं आपणास मी सांगणार आहे. तर व्यापारी मेळावा हा जो आहे तो आपल्या कुरियन शेट्टी कोष्टी समाजाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच होत असल्यामुळं तसं पाहिलं तर थोडासा हा नवीन कन्सेप्ट आहे, लोकांना एक्झॅक्टली लक्षात येत नाही की आपला त्याच्यामध्ये नेमका सहभाग कसा असणार आहे आणि आपल्या उद्योग व्यवसाय वाढीसाठी हा व्यापारी मेळावा कशा पद्धतीनं आपल्याला मदत करणार आहे हे थोडंसं लक्षात येत नसल्यामुळं थोडा हा व्हिडिओ थोडा विस्तृत करण्याचा थोडासा माझा मानस आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ आपण यूट्यूबवरती जो अपलोड करतोय तर त्याच्यामध्ये काही कमेंट्स वगैरे जर तुम्ही केल्या तर तिथेही आपल्या प्रश्नांची उत्तरं आपण देण्याचा प्रयत्न करू. तर सर्वसाधारणपणे जर आपण पाहिलं तर आपली महाराष्ट्रामध्ये साधारण अडीच ते तीन हजार कुटुंब आहेत. तर अडीच ते तीन हजार कुटुंबांमध्ये म्हणजे आपला जो समाज आहे तो खानदेश, नाशिक, त्यानंतर पुणे, मुंबई, सातारा, सांगली, सोलापूर, थोडाफार उस्मानाबादचा परिसर या किंवा परभणी भागामध्ये काही कुटुंब आहेत. तर या संपूर्ण पट्ट्यामध्ये जो काही आपला साधारण अडीच ते तीन हजार घरांचा जो समाज आहे त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे जर आपण ॲनालायसिस केलं तर असं लक्षात येतं आहे की एक पाचशे ते सातशे कुटुंब टोटल हे व्यापार उद्योगावरती डिपेंड आहेत. तसं पाहिलं गेलं तर आपला समाज हा पूर्वापारपणे व्यापार उद्योगाशी निगडीत होता. आपला पूर्वीपार जर पारंपरिक जर व्यवसाय आपण जर पाहिला तर तो वस्त्रोद्योगाचा, तर वस वन विणकाम करणे हा आपला पारंपरिक धंदा होता. म्हणजे कुठंतरी आपल्या रक्तातच आहे की आपण व्यापार उद्योगामध्ये चांगल्या पद्धतीनं सक्सेस होऊ शकतो आहे. आणि त्याच्यानंतर आपले उद्योगधंदे चेंज होत गेले, पण रक्तात जो गोडवा आहे, जी आपल्या जिभेवरती जी साखर आहे, ही निश्चितच आपल्याला व्यापार उद्योगामध्ये यश मिळवून देण्यात मदत करते.
तर व्यापार उद्योगामध्ये जो काही समाज आहे यांना एकत्रित करणे हा या व्यापारी उद्योग मेळाव्याच्या म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा एम आहे की त्यांना एकत्र करणे, नेटवर्किंग अँड नॉलेज शेअरिंग. म्हणजे त्यांचे जे काही अनुभव आहेत, त्यांचे जे काही कॉन्टॅक्ट्स आहेत, ते एकमेकाला काही गोष्टी ते शेअर करू शकतात. तर अशा पद्धतीनं जवळजवळ जो पाचशे सातशे कुटुंबांचा उदरनिर्वाह ज्या व्यापार उद्योगावर चालतो आहे, साधारण त्याच पद्धतीनं व्यापार उद्योगाशी निगडीत समाज जसा आहे तसं जवळजवळ एक हजार कुटुंब आपली असतील, एक सा सातशे ते हजार साधारण अंदाजे जी शेतीवरती निर्भर आहेत. तर शेती हा पण मुख्य व्यवसाय त्या ठिकाणी त्यांचा आहे. तर सध्या जे आपण व्यापार उद्योगासंदर्भात जे काही बोलतोय त्या संद त्या निमित्तानं हा व्यापार मेळावा किंवा व्यापाऱ्यांचं एक ऑर्गनायझेशन असावं, प्रत्येक समाजाचं एक चेंबर ऑफ कॉमर्स ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतोय, म्हणजे व्यापाऱ्यांचं संघटन हे प्रत्येक समाजाचं आहे. गेल्या पन्नास वर्षापासून मराठा चेंबर ऑफ कॉमर्स, मारवाड्यां चेंबर ऑफ कॉमर्स किंवा इतर सर्व समाजाची चेंबर ऑफ कॉमर्स आहेत. इवन हा व्यापारी मेळाव्याचा जो इतिहास जर पाहिला, ह्याची सुरुवात कुठंतरी अठराव्या शतकात जर्मनीमध्ये झाली होती. जर्मनीनं व्यापारी मेळावा घ्यायला सुरुवात केली. प्रत्येक राष्ट्र आपल्या राष्ट्राची व्यापार उद्योग वाढावा म्हणून इतर राष्ट्रांना, इतर राष्ट्राच्या उद्योजकांना आकर्षित करण्यासाठी म्हणा किंवा इतर राष्ट्रांशी आपले संबंध निर्माण करण्यासाठी म्हणा, तर व्यापार उद्योग मेळावा हे घेत असतात. प्रत्येक राज्य ह्या पद्धतीचा प्रयत्न करत असते, प्रत्येक समाज या पद्धतीचा प्रयत्न करत असते. तर आपल्या समाजामध्ये अशा पद्धतीचा मेळावा घेण्याची ही आज एक सुरुवात आपण केलेली आहे. या मेळाव्याचा मुख्य हेतू उद्देश हा आपल्या सर्वांना एकत्रित आणणे आणि त्यांच्यामध्ये नॉलेज शेअरिंग करणे. आता आपल्यालाही म्हणजे सर्वसाधारण आपल्याकडे एक डेटा जो आलेला आहे व्यापाऱ्यांचा, त्याच्यामध्ये असं लक्षात येतं आहे की म्हणजे अगदी इचलकरंजीच्या बाबतीत पाहिलं तरी पण एक जवळजवळ पन्नास व्यापारी त्या ठिकाणी आहेत, पण ते सुद्धा एकमेकाला माहिती नाही आहेत. तर हे जे आहे हे कुठं तर गॅप भरून निघावा. आपल्या समाजातले कापड व्यापारी, आपल्या समाजातला किराणा व्यापारी, आपल्या समाजातला स्टेशनरी व्यापारी, आपल्या समाजात टेलरिंग करणारे व्यापारी व्यावसायिक, त्याच्यानंतर आपल्या समाजात मेडिकल व्यावसायिक आहेत, मेडिकल व्यापारी आहेत, मेडिकल बिझनेस करणारे व्यापारी आहेत, इतर काही गिफ्ट शॉपीज आहेत, आणखीन बऱ्याचशे पानपट्टीवाले असतील कदाचित. तर अशा पद्धतीनं किंवा हार्डवेअर बिझनेस करणारे काही लोक आहेत, इतर भरपूर काही फ्रँचायझी घेतलेली लोकं आहेत, म्हणजे इतर काही कोणी जॉकीची फ्रँचायझी घेतलेली आहे, कोणी पार्लेजीची फ्रँचायझी घेतलेली आहे, कोणी आणखीन काही साबणाच्या काही फ्रँचायझीज कोणी घेतलेले आहेत. तर अशा कोणी फ्रीजचं कोणाचं तरी दुकान आहे. तर ह्या अशा व्हेरियस काइंड ऑफ पीपल्स आपल्या समाजात सर्व स्तरावरचे व्यापार करणारी लोकं आहेत. तर त्या व्यापार करणाऱ्यांचं नेटवर्क बनावं, एकमेकाला काही गोष्टी ज्ञात व्हाव्यात, माहिती व्हाव्यात, ह्या दृष्टीनं आपण हा प्रयत्न करतोय. ज्या वेळेला व्यापारी एकत्र येतील त्यावेळेला ते त्यांच्या उद्योगधंद्यांची चर्चा करतील. आता उद्योगधंद्यांची चर्चा म्हणजे नेमकं काय, तर कापड उद्योगधंद्याच्या बाबतीत जर आपल्याला बोलायचं झालं तर कापड उद्योगामध्ये ज्या वेळेला ते एकत्र बसतील तर कोणतरी कापड सुरतमधून आणतंय, कोणतरी गांधीनगरमधून आणतंय, कोणतरी कोईमतूरमधून आणतंय, कोणतरी आणखीन कुठल्या लोकेशन्समधून जर कापड आणत असेल, कोणतरी इचलकरंजीमधून काहीतरी म्हणजे बाय करतंय, तर या सगळ्या लोकांचा जर नॉलेज शेअर झाला, त्यांचा जर ग्रुप फॉर्म झाला, तर त्यांच्यामध्ये कोणता व्यापारी कुठून आणतोय आणि त्याचा त्याला मिळणारा रेट किंवा तिथल्या असणारी प्रोसिजर किंवा तिथले असलेले कॉन्टॅक्ट्स जर एकमेकाला शेअर झाले तर निश्चितच इतर व्यापाऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. प्रत्येकानं जर समजा एखादा कोईमतूरच्या कॉन्टॅक्ट जर दुसऱ्या व्यापाऱ्यांना दिला, सुरतचा कॉन्टॅक्ट जर दुसऱ्या व्यापाऱ्यांना दिला, तर हा निश्चितपणे आपल्याला एकमेकाला सपोर्ट मिळणार आहे. एक नेटवर्क तयार झाल्यानंतर, ओळखी तयार झाल्यानंतर आपल्या समाज बांधवांना निश्चित त्याचा फायदा होणार आहे. सेम गोष्ट आपल्याला सांगता येईल ह्याच्या धंद्याच्या बाबतीत, म्हणजे मेडिकल शॉपच्या बाबतीत, किराणा शॉपच्या बाबतीत, इतर सगळ्या धंद्यांच्या बाबतीत ही आपल्याला सांगता येईल. ह्या पद्धतीचा व्यापार म्हणजे व्यापार करणाऱ्यांना हा निश्चित एक फायदा होईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, हा झाला व्यापारीचा विषय. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे इतर व्यावसायिक, काही मॅन्युफॅक्चरर्स पण आहेत, काही उदबत्ती तयार करतात, काही कापूर तयार करतात, किंवा टेलरिंगचा बिझनेस आहे, किंवा इतर पेन मॅन्युफॅक्चरर्स आपल्यात आहे, तर अशी किंवा प्रिंटिंग व्यवसाय करणारे काही लोक आहेत. तर त्याच्यामध्ये सुद्धा एकमेकाला टेक्नॉलॉजी मॅन्युफॅ काही ड्रोन, म्हणजे आपल्याला मला एक कॉन्टॅक्ट झाला, काही ते आता हल्ली निघालेले जे ड्रोन आहेत तर ते ड्रोन मॅन्युफॅक्चर करतात. तर अशा पद्धतीनं त्याची जी काही टेक्नॉलॉजी आहे ती एकमेकाला शेअर होईल. त्या पद्धतीचा उद्योग कसा उभा राहावा, मशिनरी कुठे मिळते, काय कॉस्टिंग आहे, इन्व्हेस्टमेंट काय आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज कुठंतरी नवीन होतकरू लोकांना किंवा जो ऑलरेडी बिझनेसमध्ये आहे, ज्याला काहीतरी सेकंड बिझनेस स्टार्ट करायचा आहे, एक्सपान्शन करायचं आहे, तर अशा लोकांना त्याचा निश्चितच फायदा होईल. तर या पद्धतीचा ह्या गोष्टी आपल्याला करता येतील. त्याच्यानंतर तिसरा पार्ट सांगतो तुम्हाला की बरेचसे आपल्या समाजामध्ये पहिल्या पिढीतले डॉक्टर्स आहेत, पहिल्या पिढीतले इंजिनियर्स आहेत, पहिल्या पिढीतले वकील आहेत. आता पहिल्या पिढीतला वकील यांना किंवा आतापर्यंत जे पहिल्या पिढीत होऊन जे ऑलरेडी सेटल झालेत अशा वकिलांना, अशा डॉक्टरांना, अशा इंजिनियर्सना जर आपण विचारलं की पहिल्या पिढीत तुम्हाला तुमचा बिझनेस म्हणजे बिझनेस आता त्यांचा जो काही प्रोफेशनल व्यवसाय आहे हा सेट करण्यासाठी ज्या काही अडीअडचणी आल्या, या अडीअडचणी जर त्यांनी इतरांना शेअर केल्या तर निश्चितच त्यांचा सेटलमेंटचा जो काही कालावधी आहे हा कमी होऊ शकतो. म्हणजे सर्वसाधारण जर पाहिलं तर आपल्या समाजामध्ये एक साधारण पंचवीस ते तीस डॉक्टर्स आहेत. आता हे सगळे पहिल्या पिढीतले डॉक्टर्स आहेत. तर पहिल्या पिढीतल्या डॉक्टरांनी ज्या पद्धतीने व्यवसाय सेट केला, त्यांना कुठल्या तरी एखाद्या खेडेगाव काही लोकांनी पकडलं, काही ओळखी नव्हती, सुरुवातीला दवाखाना काढला, त्यानंतर ते हळूहळू त्या ठिकाणी एक्सपान्शन केलं, प्लॉट घेतले, दवाखाना बांधला, मोठ्या प्रमाणात सेटलमेंट झाली. तर हा जो अनुभव आहे कदाचित त्यांना पूर्ण सेटलमेंट होण्यासाठी पाच ते दहा वर्ष लागली असतील आणि तोच अनुभव जर आपल्या एखाद्या नवीन होतकरू डॉक्टरला दिला तर तो कदाचित दोन ते पाच वर्षामध्ये चांगल्या पद्धतीनं सेटल होऊ शकतो की कशा पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी व्यवसाय करायचा आहे किंवा का कशा पद्धतीनं आपल्याला जायचं आहे. हा ते सेम गोष्ट वकिलांच्या बाबतीतसुद्धा. वकील झाला, एखादा नवीन मुलगा जर वकील झाला याचा अर्थ असा नाही की तो लगेच कोर्टात गेला आणि त्याला यश मिळालं. त्याच्यासाठी बरे भरपूर काही पायऱ्या त्याला चढाव्या लागतात. तर ह्या पायऱ्या चढत असताना जर आपल्या समाजातला जर एकाला वकील मार्गदर्शक असेल, जर वकील एखादा मेंटॉर म्हणून त्यांना मिळाले तर निश्चितच त्याचा लागणारा सेटलमेंटचा कालावधी कमी होऊ शकतो. त्याच्यानंतर सेम गोष्ट आहे ती इंजिनियर्सच्या बाबतीतसुद्धा. नोकरी लागणं ही सुद्धा म्हणजे पहिल्यापासून इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतल्यापासून जर काही इंजिनियर्सनी जर त्या मुलाला गाईड केलं की प्लेसमेंटसाठी असेल किंवा इतर काही गोष्टींसाठी असेल किंवा स्वतःचा एखाद्या इंजिनियरला स्वतःचा धंदा करायचा आहे तर अशा गोष्टींसाठी असेल तर निश्चितच एक मेंटॉरशिपच्या माध्यमातून एकमेकाचा जर कनेक्शन आपण वाढला आणि अशा पद्धतीनं जर तयारी केली तर मेंटॉरशिपच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करता येतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे हा जो व्यापार उद्योग मेळावा, व्यापार आणि उद्योजक मेळावा जो आपला होतोय त्याच्यामध्ये सर्व समाज बांधवांनी, सर्व व्यापार उद्योजकांनी सक्रिय सहभाग घेणे हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. जर समाजाचा सहभाग असेल तरच व्यापारी मेळावा यशस्वी होऊ शकणार आहे. गेल्या म्हणजे काही दिवसांमध्ये आपण भरपूर काही करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आपण chamber of commerce, Kurien City chamber of commerce तयार केलं, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातले सर्व जे काही चांगले व्यापारी होते थोडेसे सामाजिक बांधिलकी असणारे जे व्यापारी होते ते एकत्र आले. त्यांनी जवळजवळ पंधरा लोकांची बॉडी फॉर्म झाली. त्याच्यामध्ये आपले अध्यक्ष आहेत जतचे सुधीर कुमार जमगे. त्यानंतर आपण वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे म्हणजे सेवा उद्योगाला प्राधान्य देण्यासाठी डॉक्टर आनंद सराईकर जे नारायणगावचे डॉक्टर आहेत त्यांना त्या चेंबर ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष म्हणून ते आहेत. तर ते सेवा उद्योग जे काही आहेत महाराष्ट्रातले त्याच्या वाढीसाठी ते प्रयत्न करतील, एकमेकाला सहकार्य करण्याच्या दृष्टीनं ते प्रयत्न करतील. त्यानंतर व्यापाराच्या याच्यामध्ये अग्रेसर असणारं एक नाव आहे बेगमपूरचं सोमेश मेत्रे सर. तर सोमेश मेत्रे सर आहेत जे इतर जे काही व्यापार उद्योग वाढीसाठी म्हणजे व्यापार वाढीसाठी त्यांना कधीही तुम्ही म्हणजे ते उपलब्ध असतात. तर अशा पद्धतीची लोकं आपल्याकडं एकत्र आली, त्यांनी हे चेंबर ऑफ कॉमर्स फॉर्म केलं आणि ह्या चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून हा आपला पहिलाच व्यापारी उद्योजक मेळावा होतोय. तर आतापर्यंत ज्या काही म्हणजे व्यापारी मेळाव्याच्या संदर्भातल्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, तर निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये म्हणजे येणाऱ्या एक पाच वर्षामध्ये आपल्याला ह्याची फळं मिळायला सुरुवात होईल. म्हणजे ज्या वेळेला आपण एकत्र येऊ, चर्चा करू, त्यावेळेला निश्चितच आपल्याला पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला ह्या संपूर्ण गोष्टींची फळं मिळायला सुरुवात होतील. भरपूर काही कन्सेप्ट्स आहेत. शिवशरणार्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण अठरा कलमी कार्यक्रम डिझाईन केला आणि त्या अठरा कलमी कार्यक्रमामध्ये आपल्याला खूप काही गोष्टी करण्याच्या आहेत. म्हणजे विद्यार्थी विकास व्यक्तिमत्व आहे किंवा व्यापाऱ्यांचा विषय आहे, महिलांचा विषय आहे, डॉक्टर सेल आहेत, शिक्षकांचे काही विषय आहेत. तर ह्या सगळ्या सेलना एकत्र करून एक नवीन काहीतरी गोष्टी करण्याचा जो काही मानस आपण घेतला आहे किंवा एक जो काही मानस आमचा आहे त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य मिळेल अशी एक आशा आहे. सर्वांनी व्यापारी उद्योजक मेळाव्यासाठी नोंदणी करून सहकार्य करा. हा जो आपला पॅम्पलेट आहे व्यापारी उद्योजक मेळाव्यामध्ये, त्याच्यामध्ये साधारण जर मेळाव्याचं स्वरूप दिलेलं आहे. त्यानंतर व्यापारी उद्योजक मेळाव्याला सर्व व्यापाऱ्यांनी नोंदण्या कराव्या, मग छोटा व्यापारी मोठा व्यापारी सर्वांनी नोंदणी करावी. या दृष्टीनं फाय हंड्रेडपासून म्हणजे पाचशे रुपयेपासून आपल्याला पाच हजार रुपयेपर्यंत नोंदणी करता येते. बाकीच्या जरी गोष्टी सोडून दिल्या समजा तर पाचशेपासून पाच हजार रुपयेपर्यंत म्हणजे पाचशे रुपयेची नोंदणी करता येते, हजार रुपयेची नोंदणी करता येते, दोन हजारची करता येते, तीन हजारची करता येते, पाच हजार रुपयेची नोंदणी करता येते आपल्याला फुलपानाची. तर ही नोंदणी करून आपण सहकार्य करा आणि व्यापारी उद्योजक मेळाव्याला सर्व कुरीन शेट्टी कोष्टी समाजातील व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांनी यावं, उद्योजकांनी तिथं यावं अशी आपणाला सर्वांना विनंती करून मी थोडंसं या ठिकाणी थांबतो. शिवशरणार्थ.